Vedanta Institute of Medical Sciences या संस्थेच्या वतीने पालघर जिल्ह्याच्या डहाणू परिसरामध्ये वैद्यकीय महाविद्यालय अतिशय प्रभावीपणे चालवलं जातं. या संस्थेच्या 150 विद्यार्थ्यांचा दीक्षांत समारंभ नुकताच मुलुंड परिसरातील कालिदास नाट्यगृहामध्ये संपन्न झाला. जवळपास 150 विद्यार्थ्यांना यावेळेस वैद्यकीय पदवी बहाल करण्यात आली. हे विद्यार्थी गेली 6 वर्ष संस्थेमध्ये मेडिकलचं शिक्षण घेत होते. या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी विधान परिषदेचे सभापती श्री राम शिंदे हे आवर्जून उपस्थित होते. वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसची ही दुसरी बॅच यंदाच्या वर्षी बाहेर पडली आहे. आदिवासी भागामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने हे वैद्यकीय कॉलेज या ठिकाणी सुरू आहे आणि याचा आपल्याला अभिमान आहे. हेच विद्यार्थी पुढे जाऊन सर्वसामान्य जनतेची सेवा करतील असा विश्वास यावेळेस सभापती श्री राम शिंदे यांनी व्यक्त केला.
आदिवासी भागामध्ये चांगल्या पद्धतीनं चालवलेलं हे कॉलेज आणि त्या संदर्भामध्ये आता त्यांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये MBBS पदवी प्राप्त करून आज विद्यार्थी 6 वर्षाचं शिक्षण पूर्ण करून सामाजिक आणि या आरोग्य सेवेमध्ये सहभागी होत आहेत. तर निश्चित स्वरूपामध्ये एक चांगलं काम या निमित्तानं मला उपस्थित राहता आलं आणि चांगल्या पद्धतीनं या संस्थेने काम केलेलं आहे. विद्यार्थी निश्चित स्वरूपामध्ये आपल्या जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं करिअर घडवतील, आपल्या आईवडिलांचं नावाबरोबरच या संस्थेचं नाव देखील रोशन करतील आणि आपल्या जीवनामध्ये यशस्वी होतील असा माझा विश्वास आहे.
ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये Vedanta Institute of Medical Sciences हे वैद्यकीय महाविद्यालय चालवण्यात येतं. या ठिकाणी विद्यार्थ्यांना परिपूर्ण डॉक्टर म्हणून घडवण्याचं काम करण्यात येतं. पालघर जिल्ह्याच्या ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये चालवण्यात येणारं हे कॉलेज अतिशय उत्तम पद्धतीने काम करत आहेत, याचा आपल्याला सार्थ अभिमान असल्याचं वन रुपी क्लिनिकचे संस्थापक डॉक्टर राहुल घुले यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. या विद्यार्थ्यांनी आयुष्यात पुढे उत्तम काम करावं, जनतेची चांगल्या पद्धतीने सेवा करावी, केवळ या संस्थेचंच नाही तर आपल्या आईवडिलांचं देखील नाव मोठं करावं अशी अपेक्षा यावेळी डॉक्टर राहुल घुले यांनी व्यक्त केलं.
आज वेदांता मेडिकल कॉलेज डहाणू पालघर या संस्थेचा दुसरा दीक्षांत समारंभ होता आणि या समारंभासाठी राज्याचे विधान परिषदेचे सभापती श्री डॉक्टर प्राध्यापक माननीय राम शिंदेसाहेब आलेले होते. अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हा समारंभ संपन्न होत आहे आणि 150 डॉक्टर आज इथे पदवी घेऊन आज उद्याच्या त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तयार होऊन जात आहे. त्याचा आम्हाला अतिशय आनंद होत आहे. या कार्यक्रमासाठी मलाही प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं, त्याबद्दल आम्ही उपस्थित राहिलो. मलाही आनंद वाटला, संस्थेने बोलवलं, संस्थेचे मी आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
श्री कमलेश शहा यांच्या अध्यक्षतेखाली वेदांता इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसची वाटचाल प्रभावीपणे सुरू आहे. 150 डॉक्टरांनी आपलं वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून ते आता समाजाची सेवा करण्यासाठी बाहेर पडले आहेत, याचा आपल्याला अभिमान असल्याचं कमलेश शहा यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
मैं बहुत खुश हूँ कि सेकंड बैच अपने हमारे कॉलेज से बाहर निकला है और मैं स्टूडेंट्स के लिए बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहता हूँ. I am really happy about the things.
Vedanta Institute of Medical सायन्सेसची ही दुसरी बॅच आता समाजाची सेवा करण्यासाठी डॉक्टर बनून बाहेर पडली आहे. 150 डॉक्टर आता समाजासाठी उपलब्ध झाले आहेत. भविष्यात देखील अशाच पद्धतीने उत्तमोत्तम डॉक्टर घडवण्याचं काम ही संस्था करत राहील, असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करण्यात आला. ठाणे शहरातील काळे बंधूंचा आंबा म्हणजे ठाणेकर नागरिकांची आंब्याला दिलेली पहिली पसंती आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. यंदाच्या वर्षी देखील काळे बंधू यांनी देवगडचा हापूस ठाणेकरांच्या भेटीला आणला आहे. यंदा देखील दरवर्षीप्रमाणे अतिशय उत्तम चव ही ग्राहकांना मिळावी या दृष्टिकोनातून काळेबंधूंचा प्रयत्न असल्याचं श्री अवधूत काळे यांनी सांगितलं. काळेबंधूंचा आंबा म्हणजे अतिशय चवदार आंबा हे समीकरण झालं आहे. गेल्या साधारणपणे 30-35 वर्षांपासून न चुकता आमच्याकडे आमचे ग्राहक आंब्यासाठी येतात, अशी माहिती देखील या निमित्ताने श्री अवधूत काळे यांनी दिली.
ह्या वर्षी सीझन 25 वर्षातला सगळ्यात कमीचा सीझन आहे आणि ह्या वर्षी सीझन जरा मार्चमध्ये लेट गेला. साधारण 15 मार्चनंतर याची सुरुवात झाली आणि 5 एप्रिलनंतर थोड्या आवक वाढतील आणि 10 मेला परत सीझन संपतोय. असं एकदम विचित्र वर्ष आहे. 1998 नंतर यंदाचं वर्ष हे सगळ्यात कमीचं वर्ष आहे. आता आपल्याकडे हापूस आणि पायरी हे दोन प्रकारचे आंबे आलेले आहेत. आता पाडवा आहे, त्यामुळे पाडव्यानिमित्त आता हापूस आणि पायरी दोघांनाही आता फुल डिमांड आहे. पण ग्राहकांना जेवढा आंबा पाहिजे तेवढा आत्ता आम्हाला देताच येत नाही, कारण गावाला थंडी पडत असल्यामुळे बागेतून जेवढा आंबा तयार व्हायला पाहिजे तेवढा होत नाही आणि बाजारात वगैरे सगळीकडे कोवळे आंबे काढले जातात, तर त्यामुळे त्या कोवळ्या आंब्यांना काही चव नाही, तो पचपचीत पपईसारखा लागतो. आपण एकदम मॅच्युअर्ड झालेला तेवढाच आंबा झाडावरून तोडतो, त्यामुळे आपल्याकडे आवक एकदम कमी आहे.
नमस्कार. आज आपल्याबरोबर आहेत डॉक्टर अमित कारखानीस. डॉक्टर अमित कारखानीस, सर्वप्रथम आपलं ठाणे वर्तमानमध्ये हार्दिक स्वागत. डॉक्टर अमित कारखानीस यांची ओळख करून द्यायची झाली तर डॉक्टर गेल्या अनेक वर्षांपासून डॉक्टर त्वचाच्या माध्यमातून कार्यरत आहेत. ते स्किन, हेअर आणि स्लिमिंग, त्याचप्रमाणे अँटी एजिंग या विषयामध्ये काम करत आहेत. डॉक्टरांनी फेमिना मिस इंडियासारख्या संस्थांसाठी काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे बुद्धिबळाच्या क्षेत्रामध्ये देखील ते अनेक वर्ष कार्यरत आहेत. अनेक चॅम्पियनशिप्स त्यांनी जिंकलेले आहेत. आजवर अक्षरशः हजारो पेशंट्सना त्यांनी हेअर, स्लिमिंग आणि स्किन या विषयामध्ये ट्रीटमेंट दिलेली आहे. डॉक्टर, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे की डॉक्टर त्वचा हे ठाणे शहरातलं एक अतिशय नामांकित अशा प्रकारचं नाव आहे. तुम्ही तिथे पेशंट्सना खूप चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देत असतात. एक्झॅक्टली डॉक्टर त्वचामध्ये कशा पद्धतीने ट्रीटमेंट केली जाते?
सो डॉक्टर त्वचा आम्ही नोव्हेंबर 2005मध्ये चालू केलं. त्वचामध्ये आम्ही हेअर, स्किन स्लिमिंग व अँटी एजिंगच्या ट्रीटमेंट्स करतो. हेअरमध्ये आपण नैसर्गिक जे केसांची पुनर्वाढ असते ते hair transplant, PRP, peptides, condition media, एक्सोझोम्सच्या treatments देतो. स्किनमध्ये आमचं मेन जे प्रोफिशन्सी आहे ते लेझर्समध्ये आहे. लेझर्सद्वारा आपण पिगमेंटेशन, स्कार्स, ॲक्ने, टॅटूज, वेगवेगळ्या गोष्टींवर आपण ट्रीटमेंट्स देतो. आपण रेडिओ फ्रिक्वेन्सीचाही वापर करतो, आपण हायफूचा वापर करतो. ज्या आपण लेटेस्ट स्किनच्या ट्रीटमेंट्स असतात त्या सगळ्या आम्ही ऑफर करतो. स्लिमिंगमध्ये आम्ही वेट लॉस आणि इंच लॉस या दोघांच्या ट्रीटमेंट्सचा आपण सोल्युशन्स देतो. अँटी एजिंगमध्ये हे सगळ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत हेअर, स्किन स्लिमिंगच्या, ते इंटरनल अँटी एजिंग त्याच्याबरोबर आपण करतो. म्हणजे इंटरनली तुम्हाला चांगलं वाटायला पाहिजे, प्लस हे एक्सटर्नल चांगलं वाटायला पाहिजे. त्याही आम्ही ट्रीटमेंट्स डॉक्टर त्वचामध्ये ऑफर करतो.
सर, तुम्ही आत्ता तुमच्या उत्तरामध्ये म्हणालात की पेशंटना आतनं आणि बाहेरनं देखील चांगलं वाटणं गरजेचं असतं. त्यामुळे तुम्ही ज्या ट्रीटमेंट्स देत असतात, या ट्रीटमेंट नेमक्या कशा पद्धतीने वर्कआउट करत असतात, कशा पद्धतीने काम करत असतात? कारण हा जो विषय आहे म्हणजे हेअर, एखाद्या माणसाचे जर का केस कमी असतील किंवा त्याचं वजन जास्त असेल किंवा स्किनच्या संदर्भातले काही प्रॉब्लेम असतील, तर अशा वेळेस त्याला खूप जास्त तो त्याच्याशी कन्सर्न असतो. आणि मग डॉक्टर त्वचामध्ये तुम्ही कशा पद्धतीने पेशंट्सना इझी करता?
बेसिकली आता नितीन, जर आपण बघितलं, आपलं आयुष्य वाढत चाललं आहे. आपलं जी एक्सपेक्टन्सी ऑफ लाईफ होती that is going on increasing आता for the last couple of decades. जसं आपलं वय वाढतं, I feel life should be very productive. So basically quality of life नेहमीच वाढायला पाहिजे. सो विथ एज असं नाही व्हायला पाहिजे की we are just living but not doing anything.
आता लकीली काही नवीन ट्रीटमेंट्स आलेले आहेत, काही नवीन पेप्टाईड्स आलेले आहेत, ज्यांनी आपल्याला आतून पण यंगच वाटतं. I think नेहमी मी लोकांना बघतो तर लोकांना नेहमी असं वाटतं आपण यंगच आहोत, पण basically the body doesn't support. आता लकीली आणि विथ सायन्स आपण अशा ट्रीटमेंट्स ऑफर करू शकतो where it's not only thinking but you actually start feeling a lot younger from inside. Ji lethargy येते बॉडीमध्ये वयाच्या ह्यानी, ती सगळं आपण रिव्हर्स करू शकतो. तर ह्या नवीन ट्रीटमेंट्स आहेत ज्यांनी आपण खूप लाभ लोकांना देऊ शकतो.
तुम्ही आत्ता ज्या काही ट्रीटमेंट्सविषयी बोलत आहात, ह्या ट्रीटमेंट खूप इम्पॉर्टंट आहे, कारण मी स्वतः डॉक्टरांचा पेशंट आहे आणि ज्यावेळेस मी स्लिमिंगसाठी डॉक्टरांकडे गेलो त्या पहिल्याच दिवसापासून त्यांनी ज्या पद्धतीचं काउन्सिलिंग केलं त्याच्यानंतर मला कॉन्फिडंट वाटायला लागलं आणि ज्या ट्रीटमेंट त्यांनी दिलेल्या आहे त्याच्यामुळे अक्षरशः तुम्हाला सांगतो, पहिल्या दिवशीपासून मला एनर्जेटिक फील व्हायला लागलेलं आहे. आणि ही जी ट्रीटमेंट आहे स्लिमिंगची विशेष करून, ही कशा पद्धतीने काम करत असते, काय सांगाल?
कसं असतं की जसं आपलं वय वाढतं तसं ऑब्व्हियसली एजिंग होत असतं आपल्या बॉडीमध्ये. तर आपल्या बॉडीमध्ये काही पाथवेज वगैरे असतात, त्या पाथवेज जसं आपण लहानपणी ज्या प्रकारे फंक्शन करायच्या त्या प्रकारे ते फंक्शन नाही करत. आणि त्याची जी सपोज आपण 100% विचार केला की ते लहानपणी 100% काम करत होते, तर आता ते 90%नी वर्क करत आहेत, 80%नी वर्क करत आहेत आणि it's a gradually declining field. हे आपण पुन्हा रिव्हर्स करायला बघतो. काय झालेलं की आता काही नवीन पेप्टाईड्स वगैरे आले आहेत ज्यांनी आपण हे रिसेप्टर लेवलवर काम करतात आणि रिसेप्टर लेवलवर काम करून ह्या बॉडीच्या प्रोसेसेस हे करेक्ट करतं. स्पेशली तू स्लिमिंग बोललास, स्लिमिंगमध्ये कसं असतं की जसं आपलं एज वाढतं, खूपदा आपण बघतो की आपलं वजन हळूहळू वाढायला लागतं. प्लस काही जेव्हा इव्हेंट्स होतात लाईफमध्ये, जसं स्पेशली फिमेल्समध्ये प्रेग्नन्सीचा इव्हेंट असतो, प्रेग्नन्सीनंतर पुन्हा त्या फिमेल्सना त्याच वेटला येण्यासाठी खूप प्रॉब्लेम्स येतात. आता ट्रीटमेंट्स आलेले आहेत ज्यांनी आपण हे नक्कीच त्यांच्यासाठी पॉसिबल करू शकतो. बेसिकली आपण जर बघितलं तर अल्कोहोलिझम जसा एक was not considered like a disease 10 वर्ष आधी, पण आज सगळ्यांनीच अल्कोहोलिझमला एक डिझीज म्हणून मान्य केलेलं आहे. तसंच आपलं ओबेसिटी पण आहे. ओबेसिटी आता आपण असं डिझीजसारखं नाही मानत, पण ओबेसिटीमुळे ऑलमोस्ट 200 प्रकारचे विविध डिझिजेस होतात, प्लस 13 प्रकारचे कॅन्सर बॉडीमध्ये होऊ शकतात. खूप लोकांना आपण कधीही स्लिमिंगबद्दल बोललो की ओबेसिटीबद्दल बोललो तर वाटतं की फक्त हे कॉस्मेटिक गोष्टींसाठी लोकं ट्रीटमेंट्स करत असतात आणि हे रॉंग आहे. कॉस्मेटिक्सपेक्षा the bigger जे डिमांड असतो लोकांचा त्या हेल्थसाठी असतो. ओबेसिटीमुळे मेन इश्यू म्हणजे डायबिटीसचा जे प्रमाण वाढत चाललेलं आहे किंवा थकवा जो बॉडीत येतो किंवा इन्फ्लमेशन येतं, स्वेलिंग येतं, ब्लोटिंग येतं, त्याच्यावर आता आपण ट्रीटमेंट्स करून ह्या सगळ्या गोष्टी रिव्हर्स करू शकतो. बेस्ट पार्ट असा असतो की त्याचे रिझल्ट्स आपल्याला लगेच दिसायला लागतात. डाएट, एक्सरसाइज नेहमीच महत्त्वाचं असतं, पण फक्त डाएट किंवा एक्सरसाइज जर तुम्ही केलं तर तुम्ही खूपदा बघाल की तुमचं जे वजन कमी होतं ते पुन्हा बाउन्स बॅक होतं आणि हळूहळू ते वाढतच जातं.
लोक खूप प्रयत्न करतात आणि नॉर्मली लोकांना वाटतं त्यांची काहीतरी चुकी झाली आहे, त्याच्यामुळे वजन वाढते आणि नॉर्मली इन मोस्ट केसेस असं नसतं. वजन आपलं वाढतं कारण बॉडी इंटरनली ते वजनकडे, त्या वजनाकडे जात असते. सो बेसिकली बॉडी आपलं वजन, ब्रेन आपलं वजन सेट करतं आणि ब्रेननी एकदा ते वजन सेट केलं की आपण काही प्रयत्न केला, आपण कमी केलं तरी ब्रेन पुन्हा त्या वजनाला आपल्याला आणतं किंवा आपण वाढवलं तरी ते कमी करून त्याच वजनाला आणतं. आता आपण ट्रीटमेंट्सद्वारा जे आपण ट्रीटमेंट्स करतो त्यांनी आपण हा पॉईंट रिसेट करू शकतो, ज्याने आपण वजन कमी करू शकतो.
अगदी खरं आहे सर, की लोकांना ज्यावेळेस त्यांचे कपडे होत नाहीत किंवा त्रास होत असतो त्यांच्या वाढलेल्या वजनाचा, त्याच्यामुळे बऱ्याचदा नकारात्मक भावना निर्माण होत असतात, निगेटिव्हिटी तयार होत असते. काही जण तर यामुळे अक्षरशः डिप्रेशनमध्ये देखील जातात. ह्या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
सी, मी परत बोलतो नितीन, cosmetic is always about a personal choice आणि कॉस्मेटिक ट्रीटमेंट्स आपल्याला स्वतःला वाटलं तरच आपण करायला पाहिजे, नाही तर नाही करायला पाहिजे. कारण दुसरं कोण ॲक्च्युली डिक्टेट तुम्हाला नाही करायला पाहिजे तुम्ही कसं दिसायला पाहिजे किंवा तुम्ही काय करायला पाहिजे. पण तुम्हाला स्वतः जेव्हा वाटतं की माझं वजन कमी झालं तर मे बी माझं क्वालिटी ऑफ लाईफ इम्प्रूव्ह होईल किंवा मला जास्त सेल्फ कॉन्फिडन्स येईल, त्याचवेळी तुम्ही त्या ट्रीटमेंट्सना साठी जायला पाहिजे. Lot of times, like I said, कॉस्मेटिकपेक्षा त्याचे मेडिकल रिझन्स असतात का वजन कमी व्हायला पाहिजे. आणि मेडिकल एकदा इश्यूज चालू झाले, for that time you definitely तुम्ही हेल्प घेऊन तुम्ही वजन कमी करायला पाहिजे. आधी हा खूप मोठा प्रॉब्लेम होता आणि आता मी हे क्षेत्र ऑलमोस्ट 20-25 वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे की वजन कमी करणं हे खूप डिफिकल्ट होतं आणि कितीही प्रयत्न केला तरी वजन कमी व्हायचं आणि लगेच बाउन्स बॅक होऊन त्याच वजनाला पुन्हा यायचं. आता सोल्युशन्स ह्यासाठी पहिल्यांदा आले आहेत, जे USमध्ये ऑलमोस्ट मागच्या 2.5 वर्षापासून आहेत. US FDA approved आहेत, सेफ्टी वाईज त्याला काहीच इश्यू नाही आहे. इंडिया FDAने पण अप्रूव्ह केलेले आहेत. सो बेसिकली आता ह्या सोल्युशन्समुळे लुझिंग वेट आणि maintaining that weight has become a lot more easy. म्हणून आता हे डेफिनेटली पॉसिबल आहे. तुमचं किती वजन असेल आणि तुम्हाला किती वजन जर कमी करायचं असेल, वेदर it is 2 kilo तुम्हाला कमी करायचं असेल किंवा 30 किलो कमी करायचं असेल, हे सगळं आता पॉसिबल झालेलं आहे आणि आपण हे मेंटेनही करू शकतो.
साहजिकच ज्यावेळेस आपण स्लिमिंगविषयी आत्ता बोलतो आहोत, त्यावेळेस या ज्या ट्रीटमेंट आपण सुरू करतो, ह्या ट्रीटमेंट सुरू केल्यानंतर साधारणपणे रिझल्ट म्हणजे समोरचा माणूस आपल्याला कधी बोलायला सुरुवात करतो की अरे तू बारीक झाल्यासारखा दिसतोयस, अरे तुझ्यामध्ये काहीतरी फरक जाणवतोय, हे साधारणपणे किती दिवसांमध्ये दिसायला लागतं?
सी, काय आहे की आता ज्या नवीन ट्रीटमेंट झालेल्या आहेत त्या मेन त्याचा भाग ट्रीटमेंटचाच असतो. ऑब्वियसली काही गोष्टी असतात ज्या तुम्ही जर स्वतः केल्या तर तुम्ही ट्रीटमेंट्सचा रिझल्ट एन्हॅन्स करू शकता. मोस्ट मेडिकल ट्रीटमेंट्सना खूप कस्टमाइज असतात, खूप एका इंडिव्हिज्युअलसाठी असतात. सो तुमची जर्नी कशी होईल आणि माझी जर्नी कसं होईल त्यात एक फरक असतो. मी स्वतः ह्या ट्रीटमेंट्स केलेल्या आहेत. माझं ऑलमोस्ट 12 किलो कमी झालं 2 महिन्यात. पण माझं असं झालं अर्थ नाही की तुमचं तेवढंच होणार, तुमचं जास्त येऊ शकतं, तुमचं कमी होऊ शकतं. पण बेसिकली मेन ॲडव्हान्टेज जो मी बघतो की as soon as one week ही आपण रिझल्ट्स बघू शकतो. सो प्रत्येक आठवड्याला आपण रिझल्ट्स बघतो. जसं आपण रिझल्ट्स बघत जातो तसं आपला आत्मविश्वास आणि कॉन्फिडन्स पण वाढत जातो आणि then you can achieve whatever you want to achieve. पण सहसा तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला तुम्हाला फॉर एक्झाम्पल सपोज 20 किलो कमी करायचे आहेत तर सहसा 3 ते 4 महिन्याचा काळ लागतो ते कमी करण्यासाठी.
सर, हे आत्ता सगळं जे झालेलं आहे हे आपण आत्ता बोलतो आहे वजन वाढल्यानंतर, पण वजन वाढूच नये यासाठी आहार विहार कशा प्रकारचा असला पाहिजे, जो आपण जेवण खाण जे घेत असतो त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टी अवॉइड करायला पाहिजे, याविषयी काय मार्गदर्शन कराल? काळजी घेतली पाहिजे?
सी, I think diet आणि एक्सरसाइज या मेन गोष्टी असतात. तुम्ही जेवढं हेल्दी लाईफस्टाईल घ्याल, राईट, रॉंग गोष्टी नाही खाणार किंवा कमी खाणार. हल्ली काय झालं आहे, प्रोसेस्ड फूड्स पण वाढत चाललेले आहेत. बाकी पण आपलं एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स हल्ली खूप वेटला पण अफेक्ट करतं. पण अल्टिमेटली डिपेंड्स तुमची बॉडी इंटरनली किती काम प्रॉपरली करत आहे. सो एक तुम्ही खूप लोकं बघाल जे खूप खातात पण त्यांचं वजन वाढतच नाही, कारण there is something inside their body, जे पाथवेज आहेत they are working so well, म्हणून त्यांचं वजन वाढतच नाही, त्यांचं मेटाबॉलिझम खूप चांगलं असतं. So it depends from person to person, तो असं नसतं. पण एकदा वजन वाढायला लागलं की आता सोल्युशन्स आहे ज्यांनी आपण नक्की ते कंट्रोल करू शकतो, त्याला कमीही करू शकतो. आणि हा मेन पॉईंट आहे. आता खूप लोकांना आधी जसं वाटायचं की वजन वाढलं की मी काहीच नाही करू शकत किंवा अनफॉर्च्युनेटली आधी खूप लोक ॲडव्हर्टाइजमेंट्स पण करायचे आहेत की तुमचं वजन 5 किलो कमी होईल, 10 किलो कमी होईल, आणि it used to just be a water loss जे एकदम टेम्पररी असायचं आणि लगेच वेट बाउन्स बॅक करायचं. आता ह्या ट्रीटमेंट्समुळे ॲक्च्युली फॅट लॉस होतो आणि तुमची चरबी ॲक्च्युली कमी होते. हे जे बाकी ॲडव्हान्टेजेस म्हणजे तुमची जी लिथार्जी आहे बॉडीमध्ये, जे तुम्हाला थकवा असतो, तो थकवा तुम्हाला लगेच फरक दिसतो. म्हणजे 2 आठवड्यात तुम्हाला लगेच जाणवतं की तुमचा थकवा कमी झालेला आहे बॉडीमधला, तुम्ही जास्त एनर्जेटिक आहात. अशा खूप पेशंट्स असतात जे आम्हाला असा फीडबॅक देतो की मला 2 दिवस ऑफिसमध्ये काम केलं की खूप थकवा यायचा, पण आता मला 6 दिवस आरामात काम करता येतं. And this is a positive thing of the treatment.
अनेक पेशंट्स मी तुमच्याकडे बघितलेले आहेत ज्यांचं अक्षरशः लाईफ ट्रान्सफॉर्मेशन तुम्ही केलेलं आहे. त्यांना त्यांच्या स्लिमिंगमध्ये खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही त्यांना हँड होल्डिंग केलेलं आहे. ही एक जर्नी असते. Slimming is a journey actually आणि ही जर्नी पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्यांना खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य करत असतात. तुमच्याकडनं तुम्ही गोष्टी देत असतात, परंतु पेशंटकडनं सुद्धा काय सहकार्य पाहिजे?
जेवढं तुम्ही टाईमली ट्रीटमेंट घ्याल, सो बेसिकली ह्या ज्या ट्रीटमेंट्स असतात त्या वीकली वन्स असतात, आठवड्यात एकदा आपण करतो. That is the only main thing की तुम्ही आठवड्यात एकदा येऊन ती ट्रीटमेंट प्रॉपर वेळी करायला पाहिजे. त्याला हार्डली टाईम लागतो, so it hardly takes time in the clinic ट्रीटमेंटसाठी. ते तुम्ही केलं, प्लस त्याच्याबरोबर तुम्ही जर हाय प्रोटीन डाएट करू शकला किंवा थोडेफार एक्सरसाइज तुम्ही जर केलं, लाईक एक से 2000 स्टेप्स दिवसाला चालला वगैरे, तर आपण त्याचा रिझल्टचं प्रमाण अजून अधिक करू शकतो. बेसिकली तुम्ही काहीही केलं तरी बेसिकली आपण बॉडीच्या इंटरनल पाथवेजना रिसेट केल्यामुळे तुमचं वजन कमी होणारच आहे. नॉर्मली आपण बघतो 2 ते 4 आठवड्यात आपले कपडे वगैरे लूज व्हायला लागतात, तर किमान पहिल्या 2 आठवड्यातच फेस वगैरे डेफिनेटली स्लिम दिसतो. प्लस तुमचे एनर्जी लेवल्स जे असतात त्या थर्ड वीकपासून वाढायला लागतात. So it is almost a life transforming treatment. ह्याचा खूप सारे ट्रायल्स आता USमध्ये चालू आहेत. इवन मेंटल जे अटेन्शन असतं किंवा मेंटल रिटेन्शन असतं त्याच्यावर, ऑल्सो अल्झायमर्सवर ह्याचा खूप शोध चालू झालेला आहे की आपण ह्याच्यात अर्ली साईन्स ऑफ अल्झायमर्स वगैरे रिव्हर्सही करू शकतो. ऑलमोस्ट 30 गोष्टींवर ह्या पेप्टाईड्सचे ट्रायल्स US आणि विविध वर्ल्डच्या भागात चालू आहेत. म्हणून ह्यात फक्त वेटचंच नाही तर अनेक ह्याच्यात बेनिफिट्स आहेत बॉडीसाठी आणि अगेन FDA approved असल्यामुळे हे एकदम सेफ आहेत, म्हणजे ह्याच्यात साईड इफेक्ट्सचा चान्स नसतो.
सर, जाता जाता काय सांगाल आमच्या दर्शकांविषयी?
मी हेच सांगेन की तुम्ही आधी पण जर खूप प्रयत्न केला असेल वजन कमी करण्यासाठी आणि सपोज यशस्वी किंवा अयशस्वी झाला असाल तर आता डेफिनेटली एकदा येऊन ह्या ट्रीटमेंटबद्दल समजून घ्या आणि मग तुम्ही डिसाईड करा whether these treatments are for you. आम्ही खूप लाईफ चेंजिंग ट्रान्सफॉर्मेशन्स ह्याच्या थ्रू बघितलेले आहेत, जिकडे ॲक्च्युअल क्वालिटी ऑफ लाईफ लोकांची खूप सुधारते. So I feel everyone should take advantage of it जेव्हा ह्या सोल्युशन्स आज अवेलेबल आहेत. खूप लोकांना साईड इफेक्ट्सचं एक रॉंग नोशन असतं. खूप लोक वेगवेगळ्या नावाचे ड्रग्ज असतात, त्यांना असं वाटतं की ते सेम ड्रग्ज आहेत आणि असं नसतं. There are a lot more advances आता. So basically you should take advantage of it, what science is given us, आणि ह्याचा तुम्ही मॅक्झिमम बेनिफिट काढू शकता.
तर मंडळी, हे होते डॉक्टर त्वचाचे डॉक्टर अमित कारखानीस आणि स्लिमिंग या विषयावर आपण त्यांच्याशी बोलत होतो. या क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ते कार्यरत आहेत आणि अक्षरशः अनेक पेशंट्सना, हजारो पेशंट्सना त्यांनी त्यांचं लाईफ ट्रान्सफॉर्म करण्यासाठी मदत केलेली आहे. सर, आज तुम्ही इथे आलात, आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्याशी बोललात, त्याबद्दल धन्यवाद.
ठाणे लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार श्री संजीव गणेश नाईक यांना वाढदिवसानिमित्त रुद्र प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री धनंजय सिंग यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा सन्माननीय माजी खासदार श्री संजीव गणेश नाईक यांना वाढदिवसानिमित्त श्री धनंजय सिंग यांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. बहुजनांचे नेते, अद्वितीय नेतृत्व, आगरी सेना प्रमुख, कामगार नेते माननीय श्री राजारामजी साळवी आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आगरी सेनेचे तमाम कार्यकर्ते. पुनश्च एकदा माननीय आगरी सेना प्रमुख श्री राजारामजी साळवी यांना वाढदिवसानिमित्त श्री राहुल साळवी यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रति ग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील सचिन मोरे यांच्या देवरत्न मँगोजने ठाणेकर आंबा रसिकांची क्षुधाशांती करण्यासाठी रत्नागिरी आणि देवगड परिसरातील अत्यंत रसाळ आणि मधुर आंबे ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिले आहेत. ठाणे शहरातील घंटाळी परिसरातील सत्यम कलेक्शनसमोर देवरत्न मँगोजचे हे आंबे उपलब्ध झाले आहेत. रत्नागिरी आणि देवगड परिसरातील ठराविक बागांमधील अत्यंत चांगले दर्जाचे आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती सचिन मोरे यांनी दिली आहे. संपूर्ण देशभरामध्ये रत्नागिरी आणि देवगडच्या आंब्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी असते. त्यामुळे अनेकदा काही जणांच्या माध्यमातून यात भेसळ देखील होत असते. कुठलाही आंबा रत्नागिरी अथवा देवगडचा सांगून त्यावर आपली उपजीविका करणाऱ्यांची देखील संख्या कमी नाही आणि त्यामुळेच देवरत्न मँगोजने खास रत्नागिरी आणि देवगड परिसरातीलच आंबे या ठिकाणी उपलब्ध करून दिले असल्याची माहिती श्री सचिन मोरे यांनी दिली. या व्यतिरिक्त इथे कोकणातला मेवा देखील उपलब्ध आहे, कोकम सरबत आहे, त्याचप्रमाणे विविध प्रकारची लोणची, पापड यांची देखील अत्यंत चांगली व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहे. ठाणेकर नागरिकांनी या ठिकाणी एकदा तरी भेट द्यायलाच हवी.
आपल्याकडे देवगड आणि रत्नागिरी या भागातील सर्वत्र आंबा आपल्याकडे उपलब्ध आहे. मुबलक प्रमाणामध्ये होलसेल दरामध्ये किरकोळ विक्री चालू आहे. ठाणेकरांना एक आव्हान राहील की आपण सर्वांनी देवरत्न आंब्याचा आस्वाद घ्यावा आणि कोकण मेवा हा पूर्ण आहे. पापडापासून चिंच वगैरे, कैरी पन्ने वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, लोणची वगैरे, पापड वगैरे.